लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंती निमित्त भुसावळ येथे शहीद राजूभाऊ सोनवणे बहुउद्देशीय संस्थेतर्फे सर्वप्रथम अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला संस्थेचे अध्यक्ष मुन्नाभाई सोनवणे यांच्या हस्ते पुष्पहार टाकून वंदन करण्यात आले. तसेच मुन्नाभाई सोनवणे यांच्या भुसावळ येथील शिवभोजन केंद्रात अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती निमित्त गरजू गोरगरीब जनतेला मोफत अन्नदान व लाडू वाटप करण्यात आले. मुन्नाभाई सोनवणे यांनी मनोगतात प्रबोधनकार व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे फक्त 1.5 दिवस शाळात गेले होते. यांनी आपल्या लेखणीत मोठमोठ्या कादंबरी यात प्रसिद्ध फकीरा कादंबरीचा लिखाण केले. तसेच भारताच्या स्वातंत्र्य व संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत अण्णाभाऊ साठे यांच्या सिंहाचा वाटा होता, असे मुन्नाभाई सोनवणे यांनी मनोगत व्यक्त केले. आभार मातंग समाजाचे ज्येष्ठ कार्यकर्ते अण्णा मोरे यांनी मानले. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
हाँ, दो इधर. हाँ. अरे, इधर भी दो इधर. चला आगे.
ज्या व्यक्तिमत्वाने कुठल्याही दिवस शाळेत न जाता मोठमोठ्या कादंबरी, फकीरा नावाचा ग्रंथ, भारत स्वतंत्र महाराष्ट्र, संयुक्त महाराष्ट्राच्या स्वातंत्र्यामध्ये एक ठाम एक मताने सहकार्य महाराष्ट्राला केले. महाराष्ट्राला जो स्वातंत्र्य करिता सिंहाचा वाटा ज्यांचा जो व्यक्तिमत्वाचा आहे, असे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त भुसावळकरांना खूप खूप शुभेच्छा. दिनांक आज रोजी अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त भुसावळ येथील माझ्या शिवभोजन केंद्रामध्ये गोरगरीब जनतेला मोफत जेवण व लाडू वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे.
तसेच आमच्या वार्डातील पंचशील नगरमधील मुन्नाभाऊ सोनवणे नगरसेवक त्यांनी आज हा लोकशाहीर 104वा अण्णाभाऊ साठे जयंती निमित्त कार्यक्रम ठेवलेला आहे. तो गोरगरिबांना फुकट मोफत जेवण, लाडू वाटप, तसेच त्यांना दरवर्षी सालाबादप्रमाणे हे जेवण करत राहतात.
आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.